More YouTube channel तुझं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण सर्व मंदिराला दे भेट देण्यासाठी चाललो आहे. देखावा बघण्यासाठी पण चाललो आहे आणि बघण्यासाठी चाललो आहे. चला बघायला चला गणपतीची. मित्र असं आहे त्या लोकांनी ठेवलेलं आहे. आणि साधे सिंपल डेकोरेशन केलं. पण महाराज आहे, परळचा महाराजा आपल्या चॅनल दाखवते. परळचा सम्राट इथे आपण आलो आहे भेट देण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपल्या चॅनल दाखवतो परळचा सम्राट. परळचा सम्राट आहे ते आपल्या आलं. माझं सुंदर गेट बनवलं आहे, सुंदर डेकोरेशन केलं आहे. चांगले सुरेख डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवते. पुन्हा सुंदर डेकोरेशन, एकदम सुरेख डेकोरेशन केलं आहे. एकदम डेकोरेशन पॅचोकोलाचं डेकोरेशन दाखवलं आहे आपल्या चॅनल दाखवत आहे. परळचं डेकोरेशन परळचं आपल्या चॅनल दाखवत आहे. आता झोपडीतून माणसाला पब्लिकला जाऊन देतात, एकदम गर्दी कमी आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. अशी झोपडी गेली, झोपडीतून जायचं आपल्या चॅनल दाखवत आहे. झोपडीतून म्हणजे कोणाला पावत नाही लागणार. त्याच्यामुळे असं सावधगिरी केली या लोकांनी घेतली. ते चांगलं डेकोरेशन केलं आणि लोकांना जाण्यासाठी पण एकदम सुरेख डेकोरेशन केलं आहे. बघते आपल्या चॅनल दाखवत आहे. एक बारकी झोपडी टाईप केले आणि पुढे जाऊन गणपतीचं डेकोरेशन दाखवणार आहे आपण. चला बघायला चला, जाऊया जाऊया बघायला बघायला जाऊया. डेकोरेशन
त्यांना बोला आतमध्ये जावं त्याला. ओ काका, जरा आतमध्ये जाऊ, आतमध्ये जाऊन पिता.
यहाँ पे ओके, मूर्ति टेढ़ा बिठाना चाहिए ना, तूने सीधा बिठाया, वो मूर्ति देख रहा है उधर पर्दे को.
क्या इधर भी ये टीवी नाइन इधर.
सुरेख डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवत आहे. आता देखावा बघून आणि यावरती देखावा आहे खंडोबाचा. सरळचा राजाला चालू आहे, आपल्या चॅनल दाखवत आहे. सूर डेकोरेट डेकोरेशन आपल्या चॅनल दाखवत आहे. पूर्ण डेकोरेशन चांगलं केलेलं आहे. खंडोबाचा देखावा केला पण आपल्या चॅनल दाखवत आहे. डेकोरेशन, खंडोबाचं डेकोरेशन आपल्या चॅनल दाखवत आहे बघा. खंडोबाचा अवतार आहे रूप आपल्या चॅनल दाखवत आहे. पूर्ण डेकोरेशन मध्ये खंडोबाच्या ह्याच्या बेसवर केलेलं आहे, खंडोबाच्या बेसवर केलेलं आहे. ते मग आकार बिकार आपल्या चॅनल दाखवत आहे. पुन्हा आकार दाखवले बघा. खंडोबाचा अवतारात, खंडोबाचा अवतारात आपल्या चॅनल दाखवत आहे.
नक्की ओके.
खंडोबाचा अवतारात.
बीच में.
आणि इथे एकदम सुरेख एकदम डेकोरेशन केलेलं आहे बघा, केलेलं आहे. दाखवलं बघा, लहान मुलांनी खेळण्याची गोष्ट पण इथे तुले येणारे पार्कमध्ये बघा चांगलं डेकोरेशन केलं. आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी पण पाळणे मिळे आहेत इथे. पुन्हा बाजार लावली, शॉपिंग सेंटर लावली. अरे खावा ना ती चॅनल दाखवतो. चला आस्वाद घ्यायला आपण येऊया आपण कधीतरी. म्हणजे रात्रीचा टाइम आपण यायला भेटला तर येऊ एक दिवस. सर्व शॉप बीप लावलेलं आहे. उद्या परवा आपण कधी आलो ना आणि बघायला भेटेल रात्रीचं. आपण सकाळीच व्हिजिटिंग द्यायला आलो, आपल्या चॅनल दाखवत आहे. आता कधीतरी आपण टाईम भेटला ना रात्रीच्या टायमाला येऊन व्हिजिटिंग करू. आता काय काय शॉप बंद आहे, काय काय ठिकाणी चालू आहे, आपण चला बघूया आपण.
मेरी चंद्रिकाओं को।
मुंबईचा राजा आपण डेकोरेशन बघतोय आपल्या चॅनलवर. मुंबईचा राजा महाद्वार आपल्या चॅनलवर दाखवत आहे. महाद्वार आपल्या चॅनलवर दाखवत आहे. महाद्वार त्यातून जाम गर्दी आहे. आज रविवार आहे म्हणून भरपूर गर्दी आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. महाआगमन डेकोरेशन पुन्हा डेकोरेशन पुन्हा आहे बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे बघा गणेश गल्लीचा देखावा पुन्हा महाशिवलिंगच्या ह्याच्यावर दाखवलेला आहे आपल्या चॅनलवर बघा. आपण पहिल्या लुकला आलो तर पण आता आहे जाम गर्दी. पहिला दर्शन घेण्याचा मग पहिला दुसऱ्या दिवशी आपण दर्शन घेण्याचा चालते आलो आहे. बघा किती गर्दी, क्राऊड बघा आपल्या चॅनल दाखवत आहे किती क्राऊड आहे. मूर्ती दाखवली आपल्या चॅनल, ते सुरेख मूर्ती, सुरेख एकदम देखावा केलाय.
पुढे पुढे सर.
मूर्त्यांचं दर्शन घ्यायचं आहे.
इकडनं पण भारी.
घ्यायचं आहे.
तिकडून मला तिकडूनच यायचं आहे. मी एक्झॅक्ट इथून काढणार आहे, पण इथून एक्झॅक्ट नाही तिथून बाजूला.
लालबागच्या राजाला जाणार बघा. चला जाऊया आपण, लाव बघूया लालबागच्या राजाला. आपण रांगेतून जाणार आहे. म्हणजे लालबागच्या गल्लीतच आपण आलोय लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी, मुखदर्शन.
गंगा जाधव, आपण आपली सासूबाई पार्वती जाधव यांची वाट पाहत आहोत. गंगा जाधव, आपण आपल्या सासूबाईला इंद्राचे फोटो न ठेवता स्टेजच्या त्या ठिकाणी चला.
आपण रांगेतून चाललोय मुखदर्शनच्या रांगेत. गर्दी आपल्या चॅनल दाखवत आहे, जाम गर्दी.
कृपया धावू नये.
आपण लाईनीत चाललोय दर्शनाच्या रांगेत, मुखदर्शनाच्या रांगेत आपण आपल्या चॅनल दाखवत आहे. मुखदर्शनाचा रांग, जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे आपल्या चॅनल दाखवत आहे मुखदर्शनाची रांग.
भाविकांनी धावायचं नाही.
लालबागचा राजा की जाम गर्दी आपल्या चॅनल दाखवत आहे, जाम गर्दी आहे. लालबागच्या राजाला आपण दर्शनाला चाललो, मुखदर्शनाच्या रांगेत. चला जाऊया, आपण जाऊया. जाम गर्दी आपल्या चॅनल दाखवत आहे, जाम गर्दी आहे. तो नवशेचा रांगेत बघा, आपण मुखदर्शनाचा रांगेत आपल्या चॅनल दाखवत आहे. मुखदर्शनाची रांग, भरपूर गर्दी आहे. संडेच्या हिशोबाने भरपूर गर्दी असते आपल्या चॅनल दाखवत. आला आला. आता आपण मुखदर्शनचा रांगेत आपल्या चॅनल दाखवत आहे. मुखदर्शनचं रांग, भरपूर गर्दी आहे आपली, जाम गर्दी आपल्या चॅनलवर दाखवत आहे, जाम गर्दी आहे आपल्या चॅनलवर दाखवत आहे. बघा पुरी जाम गर्दी आहे, मुखदर्शनची रांग आहे.
हा, मूर्तीचं दर्शन घेता चालू आहे. दर्शन बघा, सुरेख मूर्ती दिसते लालबागच्या राजाची.
कांबळे व सिद्धांत कांबळे, निर्मला कांबळे व सिद्धांत कांबळे, आपण समृद्धी कांबळे हिच्यासोबत लालबागच्या राजा दर्शनासाठी
क्रिश नाही क्रिश.
कृपया गणरायाच्या आवारातील जो मुख्य मदत कक्ष आहे तेथे संपर्क साधावा, तेथे किंवा
मोरया मोरया मोरया.
हॅलो हॅलो, आला होता. आता समृद्धी कांबळे आपल्यापासून तुटली आहे. जर आपण समृद्धीला विसर्जन कुठे शोधत असाल तर.
सार्वजनिक चिंतामणी स्थापना आलोय डेकोरेशन तुम्हाला दाखवण्यासाठी.
चिंतामणीचं डेकोरेशन वाटत आहे, केलेलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. जाम गर्दी आहे. हा दुसरा दिवस आपण गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. बघताय चिंतामणीला भरपूर जाम गर्दी आहे. उभं राहायला पण जागा नाही, एवढी जाम गर्दी आपल्या चॅनलवर दाखवत आहे. जाम गर्दी आहे.
चल रे दीदी, थोड़े चक्कर में निकल चल चल आगे. अरे इधर.
आरंभी गणपती गणपती विद्यादया आराध्य महेश्वरा चिंतामणेश्वरादि दोषं दयापादये हे गणपती नमः. पत्थर भस्मार्पण फुल दो, फूल फूल एक फूल साथ दो. तमेव देवो धातासि, तमेव देवो होतासि, त्वं देव ब्रह्मासि, त्वं साक्षादादित्यम्. ॐ पश्यन्ति सर्वरोगं परिपश्यन्ति त्वं भूम्यापो नलो नभः त्वं चक्षुमानेव तं जगत्त्रयातीतः त्वं देहत्रय गन्धं रसं गणाधिपौचार्यं वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः मनुषरकं गकारं पूर्वरूपम् आकारो मध्यमरूपम् अनुस्वारः.
दोन बिल्डिंगचा म्हणून दोन चालीचा म्हणून गणपती जातो. आपल्या चॅनल दाखवलेलं.
महागणपती.
सुंदर डेकोरेशन केलंय महागणपती. तिकडे आपल्या चॅनल दाखवत आहे. भरपूर चांगलं डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवत आहे.
तसेच वैशाली चव्हाण वैशाली चव्हाण या कुटुंबियांचा गणपती विसर्जनासाठी आलेला आहे. चव्हाण कुटुंबियांचा शिवसेना शाखा क्रमांक दोनशे पाचच्या वतीने, आमदार अजय चौधरी यांच्या वतीने, तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका.
अभ्युदयनगरचा राजाला आपण चालू आहे बघण्यासाठी. अभ्युदयनगरचा राजा आपल्या चॅनल दाखवत आहे. अभ्युदयनगरचा राजाचं दाखवत आहे अभ्युदयनगरचा राजा. सुरेख एक डेकोरेशन सुरेख केलेलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. सुरेख डेकोरेशन केलं आहे. अभ्युदयनगरचा राजा आपल्या चॅनल दाखवत आहे. नगरचा राजा आपल्या चॅनल दाखवत आहे. अभ्युदयनगरचा राजा, अभ्युदयनगरचा राजा दाखवत आहे आपल्या चॅनल. अभ्युदयनगरचा राजा, अभ्युदयनगरचा राजा आपण चॅनलवर दाखवत आहे. अभ्युदयनगरचा राजा सुरेख डेकोरेशन केलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. अभ्युदयनगरच्या राजाला एवढं सुंदर डेकोरेशन केलं आहे.